नमस्कार, आज आम्ही तुम्हाला अर्थसहित म्हणी सांगणार आहोत.
अर्थासहित म्हणी सांगणार आहोत.
जोरात बोला.
पळसाला पाने तीनच.
सगळीकडे सारखीच परिस्थिती असणे.
इकडे आग तिकडे विहीर.
दोन्ही बाजू अडचणीत सापडणे.
कामापुरता मामा, ताकापुरती आजी.
गरजेपुरता गोड बोलणारा.
लेकी बोले सुने लागे.
एकाला उद्देशून दुसऱ्याला बोलणे.
काळ्या दगडावरची रेघ.
कधी न बदलणारी गोष्ट.
ला दुरून डोंगर साजरे.
लांबून दोष दिसत नाही.
थेंब थेंब तळे साचे.
थोड्या थोड्या बचतीमधून मोठा निधी जमा होय होतो.
बाप तसा बेटा, कुंभार तसा लोटा.
आई वडिलांप्रमाणे मुलांची वागणूक असते.
अ, अ, दुष्काळात तेरावा महिना.
अडचणीत आणखी अडचण भर पडणे.
तीनच.
सगळीकडे सारखीच परिस्थिती असणे.
इकडे आग तिकडे विहीर.
दोन्ही बाजू अडचणीत सापडणे.
कामापुरता मामा, ताकापुरती आजी.
गरजेपुरता गोड बोलणारा.
लेकी बोले सुने लागे.
एकाला उद्देशून दुसऱ्याला बोलणे.
लांब दुरून डोंगर साजरे.
लांबून दोष दिसत नाही.
उथळ पाण्याला खडखडाट फार.
सामर्थ्य कमी असताना अधिक प्रश्न करणे.
दुष्काळात तेरावा महिना.
अडचणीत अजून अडचणीत भर पडणे.
अ, बाप तसा बेटा, कुंभार तसा लोटा.
आई वडिलांप्रमाणे मुलांची वागणूक असते.
आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळा.
अपेक्षापेक्षा जास्त फायदा होणे.
साखरेचे खाणार त्याला देव देणार.
भाग्यवान माणसाला देवाची साथ मिळते.
सुक्याबरोबर ओलेही चढते.
चांगल्याबरोबर वाईटही खपून जाते.
बोले सुने लागे.
एकाला उद्देशून दुसऱ्याला बोलणे.
चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे.
प्रत्येकाच्या अधिकाराचे दिवस बदलतात.
अति तिथे माती.
कोणत्याही गोष्टीचा अतिरेक झाला तरी तर त्याच्याशी वाईट होते.
पप्पा माल गप्पा.
फुकट फुकटचे मिळाले फुकटचे मिळाले फुकटच जाते.